पक्षाचं संघटन व सामर्थ्य वाढविण्याकरिता नवनिर्मित पक्ष राष्ट्रीय समाज पक्षाचा निर्धार आहे, ज्या जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष आणि बूथ स्तरावर व्यक्तींची नेमणूक केली जात आहे. या संदर्भात राष्ट्रीय समाज पक्षातर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली.
पक्षाचं संघटन वाढवण्यासाठी आहे. आम्ही प्रथमतः जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, बूथ निहाय बांधणीचा हा प्रोग्राम आहे आणि त्या दृष्टीनं आज अतिशय रिस्पॉन्स चांगला मिळत चालला आहे विदर्भात. तसं मी महिन्यातून एक दिवस, 2 दिवस विदर्भाच्या दौऱ्यावर असतो, त्यामुळं आमचा कालचा भंडारा आणि चंद्रपूरचा दौरा अतिशय चांगला झाला. आम्हाला युवकांची बॉडी चांगली मिळाली आणि त्या माध्यमातून आम्ही बूथनिहाय रचना करण्याची भूमिका अदा करण्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा हा प्रोग्राम चालू आहे. आता हा प्रोग्राम म्हणून उद्या यवतमाळ आहे. यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जळगाव, जामोद, अकोला हा करून आम्ही 25ला मुंबईला जाणार आहे. 26 पासून अधिवेशन चालू आहे, 26 ते 1. त्या दृष्टीनं इलेक्शनचं माहोल आहे. तर इलेक्शनच्या अगोदर आपल्याकडं कार्यकर्त्याची फौज किती आहे आपलं काय, तर 2003ला पक्ष काढल्यानंतर 2004ला पहिला आमदार राष्ट्रीय समाज पक्षाच्या तिकिटावर लातूरमधून आला. नंतर विराडूस आम्ही त्यावेळेस बनलो होतो. साऱ्या पुरोगामी पक्षांशी एकत्र करून त्यावेळेस आमच्या पक्षाला एक सीट विजयी झाली. नंतर स्वतः मी माढा लोकसभेतून उभा राहिलो होतो, त्यावेळेस 1 लाख मतं मला पडली होती. त्यावेळेस पवार साहेब विजयी झाले आणि बीजेपीला सेकंड नंबर. नंतर आमचं वोट ऑफ पर्सेंटेज वाढल्यानंतर आदरणीय मुंडे साहेबांनी अलायन्समध्ये आम्हाला घेतलं भारतीय जनता पार्टीच्या. गोपीनाथ मुंडेचे, परत देवेंद्र फडणवीस त्यावेळेस अध्यक्ष होते. मी, रामदास आठवले, विनायक मेटे आणि राजू शेट्टीची छोट्या छोट्या पक्षाचे अलायन्स करून भारतीय जनता पार्टीवर आम्ही अलायन्समध्ये आलो.
Bureau report, Maharashtra TV 24, Nagpur.